नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावट्याची सुकी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी सर्वप्रथम एक वाटी पावटा स्वच्छ सोलून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊ. यातील पाणी काढून घेऊ. आता कुकरमध्ये हा पावटा घालून घेऊ. आता यामध्ये पाणी घालून घेऊ. कुकरला टोपण लावून चार शिट्ट्या करून घेऊ. आता कुकर थंड करून घेऊ. आता भाजी बनवायला घेऊ. कढईमध्ये दोन पळी तेल घालून घेऊ. तेल कडकडीत गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. त्याला चांगले भाजून घेऊ. यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकून घेऊ. एक चमचा हळद टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. आता यामध्ये शिजवलेला पावटा घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. एकसारखे मिक्स करून घेऊ. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आपली पावट्याची सुकी भाजी तयार आहे.